मी बावनकुळेंची भेट घेतली तर काय?
नाही, बावनकुळेंची भेट मी दोन गोष्टींसाठी घेतली होती. एक तर मी साईनगरचा एक विषय गेले काही दिवस लढते आणि त्याच्यात आम्हाला त्यांच्याकडनं हिअरिंग हवं होतं, त्याचा अर्ज द्यायला आम्ही त्या लोकांना घेऊन गेले होते. आणि त्या व्यतिरिक्त पार्थ पवार याचं नाव अजूनपर्यंत रेव्हेन्यू ऑफिशियल्स एफ I आरमध्ये का घालत नाही, या दोन्ही गोष्टींसाठी मी त्यांना भेटले. आत्ताच्या घटकेला पहिल्या साईनगरच्या विषयात त्यांनी हिअरिंग लावायचं ठरवलेलं आहे आणि सोमवारी किंवा मंगळवारी हे हिअरिंग लावण्यात येईल असं सांगितलंय. पार्थ पवारांच्या विषयात त्यांचं असं म्हणणं आहे की माझी जी इतर आलेली माहिती आहे ती पुन्हा मी खारगे समितीकडे द्यावी आणि त्यांचा अहवाल आता काही दिवसातच येणार आहे, तर त्याच्यात त्या देखील गोष्टी मांडायला सांगितल्या आहेत. पण मला असं वाटतं आत्ताच्या घटकेला हे कोकाटे रामायण जे चाललंय दोन दिवस त्याच्यात सगळी माध्यमं बिझी असल्यामुळे पार्थ पवारांचं जसं हे कोकाट्यांचं संपेल, त्यांचा राजीनाम्याची जी फार्स चाललाय तो पूर्ण झाल्याबरोबर मी पुन्हा पार्थ पवार या मॅटरकडे महाराष्ट्राचं लक्ष वेधणार आहे आणि हे जोपर्यंत त्यांच्यावर एफ आय आर होत नाही, त्यांची चौकशी होऊन त्यांना अटक होत नाही, तोपर्यंत मी लढणार आहे.
हॉटेल तेजस हे प्रकरण शिंदेंच्या मालकीचेच आहे. सातारा ड्रग्ज प्रकरणातील आरोपींना याच हॉटेलहून जेवण जायचं असा सुषमा अंधारेंचा दावा आहे.
खरं कसं आहे की महाराष्ट्राची आता भ्रष्टाचार हा एक मुद्दा आहे, पण महाराष्ट्राच्या युवक पिढीची जर कोणी वाट लावत असेल ड्रग्ज तयार करून, तर मला असं वाटतं याच्यापेक्षा जास्त किळसवाणी काही होऊच शकत नाही. आणि आता हे जे साताऱ्यातलं प्रकरण सुषमा अंधारेंनी उघडकीस आणलंय, आताच्या घटकेला तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात मेफेड्रॉन नावाचं जे ड्रग, जे खरं बँड रेक्रिएशनल ड्रग आहे, त्याचा मोठा साठा आणि तिथे त्याचं बनवण्याचं युनिट देखील जे सापडलंय आणि तिथे ज्या अमुक अमुक गोष्टी मांडल्या गेल्या आहेत की तिथे एक रस्ता बनवला गेला होता, जर तिथे समोर दुसरं काहीच नव्हतं तर हा रस्ता तिथे कसा बनला, कोणाच्या सांगण्यावरनं बनवला गेला, तिथे त्यांना जेवण जर प्रकाश शिंदेच्या घरून येत होतं, हे अतिशय सिरियस मुद्दे आहेत आणि याच्यात एकनाथ शिंदेचा राजीनामा हा झालाच पाहिजे. कारण हा बाकीच्या सगळ्या गोष्टी सोडा, आता हे प्रकरण होत आहे की नाही, माझ्याकडे काल रात्री कर्जतचं सेम मेफेड्रॉनचं प्रकरण आलंय, ज्याच्यात सुद्धा पाच डी फार्मच्या पोरांना अटक झाली होती, तिथे सुद्धा अकरा कोटीचं जर ड्रग्ज सापडले, तर या सगळ्या गोष्टी चाललंय काय? इतकंच नाही तर ठाण्याला जिथे eknath Shinde राहतात त्यांच्या घराच्या आजूबाजूला पंधरा डान्स बार्स आहेत आणि ही माहिती देखील मी मुख्यमंत्र्यांकडे जवळजवळ सहा महिन्यापूर्वी दिली, पण अजूनपर्यंत जर कारवाई होत नसेल चांगल्या रेसिडेन्शियल भागात असे डान्सबार चालत असतील, अफाट तिथे पैशाची उधळण होत असेल, हुक्का बार चालत असतील, तर हे सगळं खूप सिरियस आहे. आणि याच्यावर सुषमा अंधारेंच्या या लढ्याला माझं पूर्ण समर्थन. जिथे जिथे माझी गरज लागेल तिथे तिथे मी याच्यावर लढणार आहे. आणि मला असं वाटतं याच्यात कोणालाच सोडलं नाही पाहिजे. eknath Shinde असो, Ajit Pawar असो, Devendra fadnavis असो, कोणीही असो, ते कोणीही जर ड्रग्ज महाराष्ट्रात विकत असेल त्यांच्यावर कारवाई ही तात्काळ झाली पाहिजे.
Ajit Pawar आणि Devendra fadnavis यांची बैठक झाली आहे. उद्या हायकोर्टात जर दिलासा मिळाला नाही तर Ajit Pawar हे फडणवीसांकडे कोकाटेंचा राजीनामा सुपूर्द करणार.
किती लाज येईल असं हे त्यांचं जे डिसिशन झालंय ते किती लज्जास्पद डिसिशन झालंय. खरं तर जेव्हा एक नाही दोन कोर्टांनी सरळ सरळ दोन वर्षाची शिक्षा कन्फर्म केली आहे, त्यानंतर सुद्धा यांना पुन्हा आणि एका कोर्टाची वाट बघायची आहे. जेव्हा दोन वर्षाची शिक्षा होते, कायदा असं म्हणतो की तात्काळ त्यांची आमदारकी रद्द करण्याचं प्रोसिजर झालं पाहिजे. पूर्वी आठ चार हा people's representation of people's act मधला कायदा होता की ज्याच्यात अपीलमध्ये गेलं तर त्यांना त्यांची आमदारकी वाचत होती. हा आठ चारचा कायदा सुप्रीम कोर्टाने रद्द करून सुद्धा अपीलमध्ये गेल्याने त्यांना कुठलाही फायदा होणार नाहीये हे माहीत असून सुद्धा जर त्यांचा आमदारकी रद्द करण्याची त्यांनी जी प्रोसेस आहे ती जर विधिमंडळाने चालू केली नसेल, त्याच्यात त्यांचं मंत्रिपद गेलं पाहिजे, आमदारकी रद्द झाली पाहिजे आणि त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. पण तसंही जर होत नसेल, दुर्दैव म्हणायला लागेल. म्हणजे किती पाठराखण ही लोक करणार, भ्रष्टाचाराला किती पाठीशी घालणार. आणि जो माणूस ज्यांनी अठ्ठावीस त्यांची आत्ता दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठेचाळीस कोटीची संपत्ती, ज्याच्यात सात घरं, पाच गाड्या, सोळा कोटीची जमीन, दोन कोटीचं सोनं हे त्यांच्या ॲफिडेव्हिटवर दिसतंय. असं असताना जर आर्थिक दुर्बल लोकांच्या सदनिका तो माणूस चोरत असेल, लाटत असेल आणि आज त्याच्याकडे इतके पैसे आहेत की तो लीलावती सारख्या श्रीमंतांच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः ऍडमिट होऊन घेतो आणि आर्थिक दुर्बल लोकांच्या सदनिका चोरतो, कुठलं कोर्ट त्यांना पाठीशी घालणार आहे किंवा दिलासा देणार आहे? आणि हे सगळं माहिती असून वेळ काढूपणा जो सरकार करताय ना, तो संताप येण्यासारख्या गोष्टी आता सरकार करतंय.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.